Kala Darpan News.
पूरग्रस्त नागरिकांना मदत मिळण्यास दिरंगाई झाली तर होणाऱ्या पुढच्या परिणामास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले. दोन हजार चोवीस मध्ये इंगळी गावामध्ये महापूर आला होता. या महापुरातील पूरबाधित नागरिकांना अद्यापही सानुग्रह अनुदान मिळालेले नाही. हे सानुग्रह अनुदान नागरिकांना मिळण्याकरिता स्थानिक पातळीवरून तसा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे जाण्यास विलंब केला जात होता. त्यामुळे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व जिल्हा व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली इंगळी गावातील शिवसेना शहर प्रमुख केशव पाटील तसेच अण्णासो येळवडे, महादेव कुंभार, रामा गायकवाड, बजरंग लोंढे, प्रकाश गताडे, संदीप बिराजे, रमेश लोहार यांनी प्रशासनाविरोधात आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान हातकणंगले विधानसभेचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी उपोषणास्थळी भेट देऊन शासकीय अधिकाऱ्यांना उपोषणस्थळी बोलावून सदरील पूरबाधित नागरिकांना लवकरात लवकर सानुग्रह अनुदान योजना मिळावी याकरिता स्थानिक पातळीवरील प्रस्ताव जलद गतीने बनवावा आणि ज्या पूरबाधित असलेल्या नागरिकांची नावे यादीतून वगळली आहेत अशा नागरिकांना देखील या यादीमध्ये समाविष्ट करून त्यांना देखील सानुग्रह अनुदान लागू कराव्या अशा सूचना उपस्थित अप्पर तहसीलदार सुनील शेरखाणे, मंडळ अधिकारी जानकी मिराशी, ग्रामसेवक सुनील हासुरे व तलाठी गवंडी यांना दिल्या. माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना फोन करून संबंधित प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त झाल्यास तात्काळ त्यावर कार्यवाही करावी आणि लवकरात लवकर शासन दरबारातून इंगळी गावातील पूरबाधित नागरिकांना या सानुग्रह अनुदान योजनेचा लाभ मिळवून देण्यासंबंधात सूचना केल्या. शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी स्थानिक पातळीवरून पूरबाधित नागरिकांना सानुग्रह अनुदान योजना लागू होण्यासंदर्भातील प्रस्ताव हा जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यास दिरंगाई केल्यास पुढील काळात होणाऱ्या आंदोलनास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील व पुढील आंदोलन प्रशासन विरुद्ध शिवसेना कोल्हापूर जिल्हा असे होईल असा सज्जड दम दिलाय. उपोषणास्थळी इंगळी गावचे सरपंच दादासो मोरे, ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे, माननीय सरपंच रावसाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते वीरकुमार शेंडुरे, जयकुमार देसाई, शिवसेना उपविभाग प्रमुख उमेश शिंदे, गणेश नाईक, केदार नाईक, डॉक्टर भीमराव पाटील, विकास भातमारे, आप्पासाहेब मोरे, विकास मोरे, आप्पासो बिरांजे, प्रशांत कांबळे तसेच इतर शिवसैनिक, इंगळी ग्रामस्थ व पूरबाधित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.